हात वरती कर. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंद्याचा अस्सल हिरा आणि त्याच्या समोर पैलवान अविनाश मोरे छत्रपती संभाजीराजे कोसंबूल सावेडीला सराव करतो. नगराध्यक्ष शिवाजीराव चव्हाण पट्टा अशा गोष्टीला प्रारंभ झाला तिथं. मनुष्य देह मंडळी, सत्कर्माच्या देव फुलांनी देवपूजेला ज्यांनी अनंत ज्यांची जीवनयात्रा कधी न सर्व मरणार माणसं अनेक जन्माला येतात मंडळी. अकल्प आयुष्य व्हावे त्याला तयागुळ आणि माझ्या सकल हरींच्या दासा का जगावं आणि कशासाठी जगावं. अनिल ब्राह्मणे, योगेश शेळके, दुसरा पुकार चला खड्यावरती. शबास अण्णा, शबास अविनाश. नंबर एक ला आणि दोन्ही पैलवान दोघांना पहिला पुकार. गुणाधिक्यावरती कुस्ती लागते पैलवान ओंकार खरमळे आणि सोनिया उचालची. अनिल ब्राह्मणे चला, योगेश शेळके कर्जतकर आखाड्यावरती चला आणि शंकरदादांच्या हातावरती कुस्ती गुणाधिक्यावरती लागते. माणसं अनेक जन्माला येत असतात, माणसं अनेक आपल्यातून निघून जात असतात, परंतु नाव ज्यांचं होत असतं त्यांचं कर्म कार्य कार्य कर्तृत्व चांगलं असतं जीवनामध्ये.
काय कुस्ती आता
चला पहिलवान कुस्ती करा. अनिल ब्राह्मणे चला, योगेश शेळके चला इकडे गुणाधिक्यावरती कुस्ती. ओंकार खरमळे आणि सोन्या उचाळे निकाल उचलण्याचा प्रयत्न, बाप रे बाप. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वस्ताद युवराज पटेल यांचा पट्टा विजय झाला. कुस्ती पंढरी शिरापूरचं पोरग विजय झाला. सोन्या उचाले ज्याचं नाव शिवछत्रपती कुस्ती संकुल पारनेर. वस्ताद युवराज पटेल यांचा पट्टा विजय झाला आणि सोन्या उचाले पैलवानसाठी विकास पवार यांच्याकडून पाचशे रुपयाचे बक्षीस आणि वस्ताद युवराज पटेल यांच्याकडून पाचशे रुपयाचे बक्षीस. वा, अखेरच्या दोन कुस्ती शिल्लक राहिले जातात फक्त. सज्जन कुस्ती चौकी सर्व धन्यवाद प्राप्त आपण. अण्णा गायकवाड अविनाश मोरे का तुफानी लढतीला प्रारंभ झालेला आखाड्यावरती कुस्ती खेळ आहे.
दमला त्यो
विजयाला हरबळून जायचे आणि पराभवाला खचून जायचे नाही.
दमला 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 पलीकडचा
तूफानों से डरकर नाता पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
चा व्हिडिओ काढ, पूर्ण व्हिडिओ काढ.
जीवनामध्ये संघर्ष पाहिजे.
हा
संघर्षाच्या हाताला कड आल्याशिवाय कर्तृत्व होत नाही. आखाड्यावरती आला अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील ब्राह्मणीचा पैलवान पैलवान अनिल ब्राह्मणे, गुणी पैलवान महाराष्ट्राचा गोष्ट करला आखाड्यावरती यायला शांत संयमी पैलवान, पण तितकाच घातकी म्हणून याची महाराष्ट्र म्हणून ओळख आहे. छत्रपती कुसुमकुल पारनेर या ठिकाणी पवित्र न्यायदानाचं काम करतो असा पैलवान अनिल ब्राह्मणे आखाड्यावरती आदिलाच्या बाजूला. चला अण्णा गायकवाड अविनाश मोरे कुस्ती करा.
लहरों से डरकर नका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कोशिश केली पाहिजे. संघर्षाच्या हाताला कड आल्याशिवाय कर्तृत्व तयार होत नाही. संजय झरेकर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून माझ्यासाठी शंभर रुपयाचे बक्षीस. गाडा मालक मेजर विजयराव कारकिले यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून माझ्यासाठी शंभर रुपयाचे बक्षीस. वेस्ट इंडिज क्रिकेट संघ मंडळी भारतामध्ये यायला त्याला पैसे नव्हते, तो संपूर्ण त्यांचा किटचा खर्च आपल्या बीसीसीआयने केला आणि तो वेस्ट इंडिज क्रिकेट संघाने तो विश्वकप जिंकून दाखवला. आणि तदनंतर गाणं वाजले गेले चॅम्पियन चॅम्पियन. जिंदगी का जीना आसान नहीं होता, बिना संघर्ष कोई महान नहीं होता. जब तक ना पड़े हथौड़े के घाव तब तक पत्थर भी भगवान नहीं होता. माणसांनो, पाण्यातील मासा झोप घे कैसा जावे त्याच्या वंशात तेव्हा कळते. संगती जावं लागते. सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पुढे. म्हणून आपला पोरगा कुणामध्ये बसतो कुणामध्ये येतो हे पाहण्याची गरज आहे. तो आपला पोरगा तीन पाणी खेळतोय की तेरा पाणी खेळतोय हे पाहण्याची गरज आहे. उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून विकासदादा पवार यांच्याकडून माझ्या वाणीचं कौतुक करून, माझ्या शब्दाचं कौतुक करून माझ्यासाठी पुन्हा एकदा शंभर रुपयाचा बक्षीस आलाय. मी त्यांचा आभारी आहे. आपला मुलगा कुणामध्ये बसतोय कुणामध्ये पाहतोय उठतोय हे पाहण्याची गरज आहे मंडळी. नारायण पवार यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून माझ्यासाठी शंभर रुपयाचे बक्षीस. त्यांना विनंती, आपण माईक जवळ या. रघुनाथ दादा सोनवणे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून माझ्यासाठी शंभर रुपयाचे बक्षीस. महाराष्ट्रामध्ये दोन संप्रदाय उरले मंडळी, एक कुस्ती संप्रदाय आणि दुसरा माझा वारकरी संप्रदाय, जिथं शिष्य आपल्या गुरुच्या चरणावरती नतमस्तक होतो मंडळी. नाही तो बाकी सगळं हाय हाय फाय फाय झाले. आता अमेरिकेसारखं प्रगत राष्ट्र सांगायचं, धुळीने भरलेले पाय असतात, तुम्ही त्याच्यावरती डोकं टेकवता, परंतु तेच राष्ट्र आज सांगतोय की भारतीय संस्कृती सर्वश्रेष्ठ संस्कृती आहे. परंतु गुरु जीवनामध्ये चांगला मिळावा लागतोय. नाही तर गुरु दोन टाईपचे असतात, गुटखा कसा खावा आणि मटका कसा लावा याला मी गुरुच असतात की हो. सद्गुरू म्हणतोय मी, सद्गुरू सारखा हस्ता पाठीला का इतरांचा लेखा कोण करी, मग राजाची कांता काय भीक मागे, मनाची अजोगी सिद्धी पावे. बाळासाहेब बेंडाळे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून माझ्या वाणीचं कौतुक करून, माझ्या शब्दाचं कौतुक करून माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस. अण्णा गायकवाड कुस्ती करा, फार चांगलं नाव आहे तुमचं. अण्णा गायकवाड अविनाश मोरे, हिंमत असेल तर किंमत होत असते, चमत्कार असेल तर नमस्कार होत असतो. कुस्ती करा पहिलवान. कब्जा करण्याचा प्रयत्न आहे अण्णा गायकवाडचा. अतिशय गरीब घरचा पैलवान अण्णा गायकवाड सुरेश पालवे ही श्रीगोंदा तालुक्यातील पोरं व महाराष्ट्र गाजवल्या पोरांनी, गरीबाघरची पोरं. छडी टांग लावण्याचा प्रयत्न आहे समोर, तिथं कुस्ती करा अण्णा अविनाश मोरे. कुस्त्या कशा जोडल्या हो? मी आले आल्या सांगितलं, बाजार फिरल्याशिवाय जसा मालाचा बाजारभाव कळत नाही, त्याची कुस्ती मैदान फिरल्याशिवाय कुणाची जोड कुठे कळत नाही. रस्ता दिवरात पडरे कुस्तीत खातो आणि कुस्तीत पितात, कुस्तीसाठी झगडणारी माणसं.
महेश कुरमाळे बघ ना.
मेजर केसरराव कारकिले यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून माझ्यासाठी शंभर रुपयाचे बक्षीस. कुणाची कुस्ती कुणासोबत जोडायची? आपण जर मिरचीच्या बाजारात गेलात तर ठसका लागल्याशिवाय राहणार नाही. आपण जर अगरबत्तीच्या बाजारात गेलात तर सुगंध तयार राहणार नाही. म्हणून आपण कुणाच्या संगतीत बसतो, कुणाच्या संगतीत उठतो हे पाहण्याची गरज आहे. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करील म्हणतील साधू, अंगा लावून या राख, डोळा झाकून करती पाप, गाईली वैराग्याची कला, भोगी विषयाचा सोहळा, तुका म्हणे सांगू किती ते तयाचे संगती. त्या संगती जावं लागते. मी एक चांगला पाहिजे नाही म्हणून सांगतो तुम्हाला. तालीमध्ये राहणं, रोज सकाळी चारला उठणं, गुरुची आज्ञा पाळणं, या गोष्टी इतक्या सोप्या नाही मंडळी. युवराज पत्रे बसतात, एक तालीम चालवतात, तारेवरली कसरत आहे. एक तालीम चालवून अनेक जाती धर्माची मुलं असतात, एका छताखाली वावरत असतात. कोण मुस्लिम असतो, कोण धनगर असतो. जात गट धर्म पंथ काही येत नाही कुस्तीमध्ये. कोई पुकारा करे शेर अली का, कोई गर्जना करे ओ भी बजरंग बली का. सिकंदर शेख नावाचा पहिलवान मुस्लिम समाजाचा पोरगा उभ्या महाराष्ट्राला डोक्यावरती घेऊन नाचतो. जात जात गट धर्म पंथ काही येत नाही. इथं डोक्याला डोके तटली, कोणी कोणाला समाज विचारला नाही. कुस्तीसाठी एकत्र आली मंडळी सर्व. अनिल काका कारले यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस. माजी संचालक संपतराव खुडे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस. प्रगतशील शेतकरी बाळासाहेब जांभळकर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस. आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हनुमंतराव कारकिले यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून पहिल्यांबरोबर माझी बॅटरी चार्जिंग करण्याचं काम सर्व प्रेक्षक मंडळींनी केलं, ग्रामस्थांनी केलं. मी त्याचा सर्वांचा आभारी आहे. कुस्ती नियोजनाच्या माध्यमातून आम्ही रोज ह्याच बाजारात आहे. अठरा तारखेला आमच्या जुन्नर तालुक्यात शिवजयंतीचं फार मोठं मैदान आहे. महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर विरुद्ध महाराष्ट्र केसरी बालावर पिक्षेक अशी कुस्ती. आणि आखाड्यावरती छातीवरती बसला श्रीगोंद्याचा अस्सल हिरा संभाजी कडकेचा पट्टा अण्णा गायकवाड श्रीगोंद्याचा अस्सल हिरा मानाचा तुरा विजय झाला. वाजला का टाळ्या इथं गरिबाच्या पोरासाठी पलवा अण्णा गायकवाड विजय झाला आखाड्यावरती. हे बाबा हो, जमलं तर उचल रे, जमलं तरच उचल. शबास अण्णा, शबास अविनाश, दोघंही चांगले लढले. हार या जीत कोई बात नहीं, लेकिन लड़ना अपना फर्ज है पहलवान. चला अनिल भाऊ, चला योगेश शेळके, चला समोर. नंबर दोनच्या कुस्त्या पंच कोण?
त्याला बसले देतात.